आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मिरजेत 8 महिन्यापूर्वी झालेल्या कुणाल बाली याच्या खुनातील मुख्य संशयित अजय डेव्हिड भोसले राहणार मिरज हा सकाळी सांगली कारागृहातून पळाला. भोसलेच्या शोधासाठी तात्काळ वेगवेगळ्या ठिकाणी पथके रवाना करण्यात आली. सध्या कारागृहात सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत काही काम सुरू आहे. गुरुवारी सकाळी अजय भोसले यांनी पळून जाण्याची संधी मिळताच कारागृहातून बाहेर धूम ठोकली. तो पळाल्याचे समजताच तात्काळ कारागृह प्रशासन सतर्क झाले. भोसले हा बसस्थानकाच्या दिशेने पळून गेल्याचे समजताच कारागृह पोलीस त्याच्या मागावर धावले. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच ते देखील अजय भोसलेचा वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत आहेत. विशेष म्हणजे कुणालचा भाऊ वंश बाली याला मिरजेत निखिल कलगुटगी याच्या खुनातील संशयित सलीम पठाण याच्यावर खुनी हल्ल्याचा प्रयत्न करताना बुधवारी पोलिसांनी पकडले आणि दुसऱ्याच दिवशी वंशचा भाऊ कुणाल बाली याच्या खुनातील संशयित अजय भोसले यांनी सांगली कारागृहातून पलायन केले. या घटनेनं कारागृह प्रशासनाची एकच तारांबळ उडाली आहे.